ज्यांच्या शब्दांनी संविधान घडलं, ज्यांच्या विचारांनी लाखोंना नवं आयुष्य गवसलं आणि ज्यांच्या संघर्षामुळे आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत, अशा ज्ञान, समता आणि न्यायाचं प्रतीक ठरलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं अभिवादन करण्यात आलंय. समाजाच्या अंधारलेल्या वाटांना ज्ञानाचा प्रकाश देणारे, अशिक्षिततेच्या बेड्यांवर प्रबोधनाचा हातोडा मारणारे, अन्यायाच्या लोटातून समाजाला आत्मसन्मानाने उभे करणारे महापुरुष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. त्यांचा जन्म म्हणजे केवळ एका व्यक्तीचा उदय नव्हे, तर तो एका युगाचा आरंभ होता, ज्याने भारतीय समाज रचनेला नवा पाया दिला आणि घटनेच्या माध्यमातून सर्व भारतीयांना समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांचा प्रकाश दिलाय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र देत त्यांनी करोडो वंचित, शोषित, मागास समाजाला नवजीवन दिलंय, आत्मभान दिलंय आणि स्वाभिमान दिला. त्यांनी शोषणाला उत्तर दिलं शिक्षणाने, अन्यायाला उत्तर दिलं संविधानाने आणि अस्पृश्यतेला उत्तर दिलं समतेच्या विचाराने. आजही त्यांचे विचार समाज परिवर्तनासाठी दीपस्तंभासारखे आहेत. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलंय. यावेळी चेअरमन विकास गीते, व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाळासाहेब गंगेकर, सतीश ताठे, श्रीधर देशपांडे, कैलास चावरे, गुलाब गाडे, किशोर कानडे, बलराज गायकवाड, अजय कांबळे, विजय कोतकर, बाळासाहेब पवार, सोमनाथ सोनवणे, संचालिका प्रमिला पवार, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी संचालक उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समतेचा दीप प्रज्वलित केला आणि तो प्रकाश आजही आम्हाला योग्य मार्ग दाखवत आहे. त्यांच्या विचारांनीच आम्ही आज संस्था आणि समाजकार्यात समानता, पारदर्शकता आणि सेवा या मूल्यांना प्राधान्य देतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही केवळ एक स्मरण दिन नसून आपल्याला नवीन ऊर्जा देणारा दिवस आहे. तसेच आत्मपरीक्षण आणि समाजासाठी योगदान देण्याचा संकल्प दिवस आहे. संस्था ही केवळ आर्थिक मदतीचा केंद्रबिंदू नसून ती सामाजिक बांधिलकीचा एक भाग आहे. बाबासाहेबांच्या आदर्शाप्रमाणे आम्ही सर्वसामान्य कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेत कार्य करतो आणि करीत राहू. बाबासाहेबांचे विचार प्रत्येक मनात पोहोचवणं हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल, अशी भावना व्हाईस चेअरमन उषाताई वैराळ यांनी व्यक्त केली.
बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौतीसावी जयंती असल्या कारणाने अहिल्यानगर महानगरपालिका पतसंस्थेचे सर्व संचालकांच्या वतीने मी पूर्ण विनम्र अभिनय अभिवादन करत आहे आणि पूर्ण नगर नगरवासियांना आंबेडकर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.